सहर्ष स्वागत. आम्ही आलो आहोत आता वाघोली या ठिकाणी अ, नेत्र तपासणी, कानाची तपासणी आणि अजून काही इथं डोळ्याची तपासणी वगैरे. केतन भैया भगवान जाधव सरचिटणीस यांचा आज वाढदिवस पण आहे आणि अनिल सातव हे आपल्या इथं प्रभाग क्रमांक तीन चे उमेदवार आहेत. त्यांनी हा संयुक्त कार्यक्रम हा आयोजित केला आहे. तर आपण अ, त्यांना विचारू आणि बोलू, हा कार्यक्रम कसा वाटला तर आयोजित केला आहे तर आपल्याला काय वाटतं? ऐकायला कमी येतोय. तर तपासणी केलेत का?
नाही नाही,
मग
तपासणी केलेली आहे, मशीन घ्यायची.
हा मशीनसाठी आलात. अच्छा, ह्यो कार्यक्रम जो घेतला तुम्हाला कसा वाटला?
फार मस्त वाटलं, फार चांगलं, फार चांगलं वाटलं, एकदम उत्तम.
हा एकदम उत्तम आहे ना? उत्तम बोलतात बाबा, पण त्यांच्या कानाचा जो प्रॉब्लेम आहे तो त्यांच्यासाठी इथं मशीनसाठी ते आलेत. बाबा, अ बाबा एक मिनिट या ना इकडं. बाबा, आपण कुठून आलात?
रा ए, जे- जळगाव जळगाव.
जळगाव,
हो.
जळगाव वरून आलात का? अच्छा, आपला काय प्रॉब्लेम काय आहे?
काही नाही ना, का हे पायाचा आणि कानाचा.
अच्छा, मग तुम्हाला इथं ट्रीटमेंट भेटलं, सगळी सुविधा झाली.
हो, सर्व सर्व सुविधा झाली आपली, सर्व सुविधा झाली एकदम. कार्यक्रम एकदम पारो पार पडला,
तुम्हाला हे कार्यक्रम जो घेतला हा कसा वाटला?
एकदम फाईन वाटला, चांगला, एकदम सुपर वाटला ताई, सुपर वाटला साहेब, सुपर एकदम.
त्यांना हो इकडं वा, त्यांना जो कार्यक्रम वाटला ह्यो खरंच छान प्रकारे घेतलाय. ताई, आपण कुठून आलात?
आम्ही वाघोलीचेच आहेत.
जो जो कार्यक्रम घेतला अनिल भैयाने तो कसा वाटला? सातव.
एकदम छान वाटला. पहिल्यांदाच आम्हाला हा कार्यक्रम असा बघायला भेटला.
अच्छा, अजून बाकीच्यांनी कोणी घेतला का कार्यक्रम?
हा घेतला होता ना, पण भर भरपूर चेंगरा चेंगरी असे तसं झालं, पण इथं कसं स्वच्छ वाटलं आणि धक्काबुक्की नाही, काय नाही, सो व्यवस्थित वाटलं एकदम छान.
अच्छा, साधव साहेब आता तीन नंबर मधून उमेदवार आहेत, माहिती आहे ना?
हा माहिती आहे ना, आम्ही आम- आम्हाला पिकनिकला नेलेलं आहे.
अच्छा, पण आता जो हा कार्यक्रम वगैरे घेतला त्यांनी, अजून त्यांनी भरपूर कामं केलेत का? काय काय कामं केलेत आपल्या?
भरपूर कामं केले, राशनचं केलंय, रस्त्याचं केलंय, कुणाचं काय काय प्रॉब्लेम आली त्यांना सॉल्व्ह केलेलं आहे, भरपूर कामं केलेले.
मग जे पण कार्यक्रम असेल किंवा काही असेल अडचणी असतात तर त्याच्यासाठी धावून येणारा उमेदवार आहे. तुम्हाला काय वाटतं त्याच्याबद्दल?
आमचं बी राशन कार्ड बनवून दिलं त्यांना.
हा,
हा, छान कामं केलं.
आपण अं, ताईंना विचारू. ताई, आपण कुठून आलात?
वागलेत ना.
काय प्रॉब्लेम काय आहे आपला?
माझ्या सासूच त्यांच्यासोबत आली आहे.
अच्छा, तर सातव साहेब तुम्हाला कसे वाटले? या प्रभाग क्रमांक तीन मध्ये ते उमेदवार आहेत, तर तुम्हाला काय वाटलं त्यांच्याबद्दल?
खूप काही चांगलं करतात ते.
काम वगैरे करतात प्रभागामध्ये? कधीपासून करतात ते?
आता मी तर नवीन आहे, कारण माझं नवीन मॅरिड झालंय ना, मला तेवढी काही माहिती नाहीये.
पण करतात ना काम?
हो.
ह्यो कार्यक्रम कसा वाटला?
चांगलं वाटलं.
ठीक आहे, सगळ्यांना चांगलं वाटलं आणि आनंदित झालेत. तर खरंच या कार्यक्रम असा व्हायला पाहिजे. आपण ह्या साईडला येऊ, या ना इकडं. बाबा येत. बाबा, आपण कुठून आलात? आपलं नाव काय?
दिगंबर बापू जाधव, मी गोरे वस्तीवरून आलो, इथलाच आहे.
अच्छा, तर सातव पाटलांनी हे जे कार्यक्रम केलाय, आयोजित केला, नेत्र तपासणी आहे, डोळ्याचं आहे, अजून बरेचसे इथं मला पूर्ण शिबिरच दिसतंय, सगळ्या प्रकारचे अपंगासाठी चेअर आहे.
हा,
तर आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला?
चांगलं आहे ना, असं काम करणार पाहिजे आपल्याला. टायमाच्या टायमाला काम केले तर आपल्याला बरं वाटतंय. समजे हे एवढं पब्लिक आलंय ना, एवढं आनंदानं वाटतंय. काम केल्याबद्दल आम्ही संपूर्ण आम्ही त्यांच्या पाठीशी आहे.
हा,
हा, आम्ही त्यांच्या पाठीशी आहे. ही चष्मा, कुणाचे डोळे तपासणी, कुणाचं रक्त तपासणी, कुणाचं कंबर, कुणाचं सर्व, ही सार्वजनिक ही चांगले काम करतात म्हणून आम्ही पाठीशी आहे त्यांचे.
आता ते निवडणुकीला थांबलेत, तर आपण काय त्यांना आशीर्वाद देणार?
आशीर्वाद देणार ना, पाठीशी राहणार ना त्यांच्या मागं, त्यांच्या पाठीशी राहणार
अच्छा, ते कोणतंही काम असलं तर तुमच्या नाही, तुमचं काही काम असलं तुम्ही फोन जरी केला तर ते येतात आपल्या इथं.
आम्ही राहणार ना त्यांच्या पाठी. त्यांना सांगणार आम्ही त्यांचं काम हा काम करणार ना ती सांगल्यावर, आपले काम करतात ना ती सांगितल्यावर.
इथून मागे काम केलं त्यांनी,
हा, केलेत ना काम, सर्व काम करीत आल्यात ते, आतापर्यंत काम होत्यात ते. हा,
तर तुम्ही त्यांना आशीर्वाद देणार मग.
आशीर्वाद देणार ना, मी पुजारीच आहे. <laughs> हा.
देवीचे पुजारी आहेत ते, कशासाठी आलते? डोळे तपासणी, डोळे तपासण्यासाठी आलते, त्यांना चष्मा पण भेटला. आपलं नाव काय बाबा?
रमेश शिंदे.
आपण कशासाठी आलात?
चष्मा डोळे, हा चष्मा
भेटला चष्मा मग? अच्छा, हे जे कार्यक्रम घेतला, आयोजित केला, हा कार्यक्रम कसा वाटला?
एक नंबर कार्यक्रम, सर्वांना सहकार्य मिळाले, स- जे आजारी पेशंट होते त्यांना सेवा मिळाली, त्याच्याबद्दल आभारी.
धन्यवाद. आता ते निवडणुकीला उभा राहिले तर आपण आशीर्वाद देणार त्यांना?
हो, देणार, शंभर टक्के आशीर्वाद देणार.
धन्यवाद.
आपण अ, जे ज्येष्ठ नागरिकांसाठी चेअर, जे अपंग वगैरे आहेत, त्यांच्यासाठी चेअर इथं वाटप आहे. बाबा, आपण कुठून आलात?
सद्गुरू पार्क, वाघोली.
अच्छा, काय प्रॉब्लेम काय होता?
डोळ्यांना दिसत नाही बरोबर.
हा.
कंबर दुखते, गुडघे दुखते.
हा.
हा.
मग डोळ्याचा चष्मा वगैरे घेतला?
हो, डोळा चष्मा घेतला ना.
हा.
होय.
तर यांचं नाव काय आहे? जे आता नव नवीन उमेदवार आहेत ते वार्ड क्रमांक तीन मध्ये, प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभे राहणार आहेत, तर आपण त्यांना आशीर्वाद देणार?
हो, आशीर्वाद देणार ना.
हा?
देतो देतो, आशीर्वाद देणार.
धन्यवाद.